अधिकारी कार्यालयासमोर अखिल भारतीय बारी महासंघाच्या वतीनं एक दिवसीय लाक्षणिक उपोषण सुरू आहे. जळगाव, संग्रामपूर या दोन्ही तालुक्यातून मोठ्या संख्येने समाजबांधव या ठिकाणी आलेले आहेत. संग्रामपूर आणि जळगाव तालुक्यात प्रामुख्यानं असणारा हा बारी समाज आणि या समाजाच्या वतीनं केलेल्या मागण्या आणि काही दिवसापूर्वी झालेलं शेगावचं अधिवेशन, जवळपास 9 महिन्यापूर्वी, या 9 महिन्यापूर्वी झालेल्या अधिवेशनामध्ये बऱ्याचशा मागण्या या समाजाच्या त्यावेळेच्या ज्या होत्या त्या पूर्ण करण्याची ग्वाही अनेकांनी दिली होती. या बाबतीत मी बारी समाजाचे सामाजिक कार्यकर्ते, सेवानिवृत्त मुख्याध्यापक आदरणीय पवार सरांना विचारतो. पवार सर, या आगामी काळामध्ये आपल्या समाजाचं काय निश्चित पुढचे धोरणं ठरलेले आहेत?
9 महिन्यापूर्वी अखिल भारतीय बारी समाजाचं जे अधिवेशन झालं, आमचे अध्यक्ष महोदय घोलप साहेबांनी प्रमुख मागण्यांचा त्यामध्ये उल्लेख केलेला आहे. 9 महिन्यापासून त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा फक्त उपमुख्यमंत्री महोदयांनी जी बाब तत्वता मंजूर केली नसून त्यांनी ती पटलावर आलेली आहे त्याबद्दल वक्तव्य केलेलं आहे, त्याचंसुद्धा अजून इम्प्लिमेंटेशन झालेलं नाही असं दिसतंय. त्यामुळे समाज नाराज आहे. एक तीन मागण्या ह्या तर प्रमुख आहेतच, परंतु झालेल्या महाअधिवेशनामध्ये एक हा सुद्धा मोठा सूर आहे. बारी समाजाचा राजकीय सहभाग फार मोठ्या प्रमाणामध्ये सातपुड्याच्या पायथ्याशीच नव्हे पूर्ण देशामध्ये कुठे बारई, कुठे वेगवेगळ्या नावाने ओळख, चौरशी या नावाने ओळखला जाणारा बारी समाज निश्चित ह्या मागण्या मंजूर झाल्या नाही तर आपली भूमिका याच्यानंतरची काय ती बारी समाज ठरवेल. आणि बारी समाजाचा राजकीय सहभाग कोणत्याही नेत्याने गृहीत धरून चालू नये किंवा कोणत्याही पक्षाने गृहीत धरून चालू नये की बारी समाज हा एक आमच्या आवाजाला एक होऊ देईल किंवा एकामागे राहील. यानंतरचा बारी समाजाचा जो पवित्रा आहे तो आमच्या सर्व नेते मंडळींनी चर्चा करून, समाजाशी चर्चा करून निश्चितच या प्रमुख तीन मागण्यासोबत असलेला बारी समाजाचा राजकीय सहभाग हा सुद्धा याच्या मागचा फार मोठा हेतू आहे. धन्यवाद.
निश्चितच या निमित्तानं राज्यातील बारी समाज एकवटला असून आगामी काळात सध्याच्या सरकारने जर त्या समाजाच्या मागण्या मंजूर केल्या नाहीत तर त्याचे परिणाम निवडणुकीमध्ये हा समाज दाखवून देईल असं या निमित्तानं सांगायचं आहे. कॅमेरामॅन गोपाल सर, प्रल्हाद दातार.